नंदुरबार एस. ए. मिशन प्राथमिक शाळेत हस्तकला प्रदर्शन, विद्यार्थ्यांनी नोंदविला सहभाग. नंदुरबार येथील एस. ए. मिशन प्राथमिक शाळा येथे विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी भव्य हस्तकला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुषमा पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रदर्शन यशस्वीरित्या पार पडले. या हस्तकलेचे उद्घाटन संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश वळवी यांनी केले. संस्थेचे पदाधिकारी मध्ये संस्थेचे व्हाईस चेअरमन हर्षानंद कालू, सदस्य व एस. ए. मिशन हायस्कूलच्या प्राचार्या नूतन वर्षा वळवी, पर्यवेक्षिका वंदना जांबिलसा हे मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी कागद, माती, टाकाऊ वस्तू, रंग, कापड इत्यादींचा वापर करून आकर्षक हस्तकला साहित्य तयार केले. फुलदाण्या, सजावटीच्या वस्तू, चित्रे, खेळणी, पर्यावरणपूरक वस्तू आदी कलाकृतींनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. मुख्याध्यापिका श्रीमती सुषमा पाडवी यांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे व कल्पकतेचे कौतुक केले व अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते असे मत व्यक्त केले. शिक्षक वर्ग व पालकांनीही या प्रदर्शनात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या हस्तकला प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला असून त्यांच्या कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
च्या एस. ए. मिशन प्राथमिक शाळेमध्ये हस्तकला प्रदर्शन भरवण्यात आले. या हस्तकला प्रदर्शनमध्ये जवळजवळ 300 ते 400 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्याच्याही दुप्पट असे हस्तकला प्रदर्शनासाठी सुंदर असे साहित्य विद्यार्थ्यांनी बनवून आणलेले आहे. आणि हस्तकला म्हणजे ज्या वस्तू आपण हाताने किंवा साध्या यंत्राने कलाकृती आपण तयार करतो आणि त्याच्यामध्ये विणकाम, भरतकाम, कातकाम, सुईकाम, मातीकाम असे अनेक प्रकार असतात. आणि अशा प्रत्येक प्रकारातून विद्यार्थ्यांनी सुंदर असं सुबक असं साहित्य या ठिकाणी करून आणलेलं आहे. या साहित्याच्या द्वारे विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांच्यामधील जे गुण आहेत त्यांना वाव मिळावा यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. रांगोळी, वक्तृत्व, निबंध स्पर्धा आणि हस्तकला प्रदर्शन अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना देखील एक स्टेज मिळावं त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि यामुळे आपल्या कला ज्या असतात त्या त्यांच्याद्वारे ते प्रदर्शित करतात आणि आपली संस्कृती ह्याचं देखील प्रदर्शन त्यांच्या कलेच्या द्वारे घडत असतं. आणि हस्तकलामुळे अनेक संस्कृती ह्या जवळ येतात, एकत्र येतात आणि एकमेकांबद्दलची भावना जी असते ती चांगली रुजते. त्यामुळे शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच अशा उपक्रमाद्वारे त्यांच्यामध्ये असे गुण रुजवले जातात की जेणेकरून पुढे देखील त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा उपयोग त्यांना होऊ शकतो. म्हणून या दिवसांमध्ये नाताळाचे जे दिवस आहेत त्यात अनेक उपक्रम सुद्धा घेतले जातात. त्यापैकी एक उपक्रम म्हणजे हस्तकला प्रदर्शन हा घेण्यात आलेला आहे. त्यात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचा सहभाग आहे. शिक्षकांनी सुद्धा अनेक सुंदर अशा वस्तू, शैक्षणिक साहित्य आणि वस्तू तयार केलेल्या आहेत आणि याच्याद्वारे सुद्धा विद्यार्थ्यांना आनंद मिळतो आणि आनंद मिळून त्याने अभ्यासामध्ये सुद्धा त्यांचा ते उपयोग करू शकतात.